आपल्या भारतावरती ज्या ज्या वेळेला संकट आली, म्हणजे परकीयांनी आक्रमण केले आपल्या भारतावरती, त्या त्यावेळी बांधवांनो ही परकीय आक्रमण रोखण्याचं काम महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी केलं, छत्रपतींच्या विचारानं प्रेरित होऊन. अशा अनेक घटना आपण पाहिल्या. त्यापैकीच बांधवांनो सगळ्यात मोठी घटना म्हणजे चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट साली पानिपतचं महाभयंकर असं युद्ध झालं होतं अब्दाली आणि मराठी यांच्यामध्ये. तर बांधवांनो, अब्दालीचं आणि मराठ्यांचं तसं शत्रुत्व नव्हतं, परंतु या युद्धाला मूळ कारणीभूत म्हणजे दिल्लीमधला हा नजीब खान रोहिला. कारण या नजीब खान रोहिल्याला वाटत होतं की आम्ही हजारो वर्ष या हिंदुस्थानवरती राज्य केलं, म्हणजे मुसलमानांनी, आता मराठे बळकट झाले आणि मराठे आता आम्हाला हरवतील आणि या हिंदुस्थानमधून हाकलून काढतील. ह्या नजीब खानला हे भय वाटत होतं. मराठ्यांच्या बरोबर युद्ध करण्यासाठी ह्या अब्दालीला बोलवलं होतं या नजीब खाननी. चार ते पाच लाखाची फौज होती. या अब्दालीनं अनेक राजांना हरवलं, तिथल्या लोकांना लुटलं, आई बहिणींची इज्जत लुटायला चालू केली होती आणि हा अब्दाली दिल्लीला येऊन पोचला. याच्यावरती बांधवांनी मी एक व्हिडिओ बनवलाय, तो चॅनलच्या लिंकमध्ये जाऊन आपण जरूर पहा, मराठ्यांच्या पराक्रमाची गाथा. परंतु बांधवांनो, या अब्दालीला अडवण्याची ताकद या देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये नव्हती, कुठल्याही राजामध्ये नव्हती. तर ती ताकद होती फक्त महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्यामध्ये, म्हणजे छत्रपतींच्या मावळ्यामध्ये. आणि या महाराष्ट्रातून पेशव्यांनी दोन लाखाची फौज या अब्दालीला अडवण्यासाठी पाठवली आणि फौज पानिपतला जाऊन पोचली. महाभयंकर त्या ठिकाणी युद्ध झालं बांधवांनो, इतकं महाभयंकर की बांधवांनो त्या ठिकाणी भरपूर थंडी होती, मराठ्यांना तीन तीन दिवस अन्न मिळत नव्हतं, तरी सुद्धा बांधवांनो आपल्या मायभूमीसाठी मराठे लढले. त्या ठिकाणी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली त्या पानिपतच्या युद्धामध्ये आणि अब्दालीला त्या ठिकाणी अडवलं. परंतु बांधवांनो त्या ठिकाणी काही कारणास्तव मराठ्यांना माघार घ्यावी लागली होती. या युद्धामध्ये महापराक्रमी विश्वासराव, सदाशिवराव भाऊ पराक्रमी आणि सरदार धारचे यशवंतराव पवार दारातीर्थी पडले. अनेक सरदार पडले धारातीर्थी. या महाराष्ट्राच्या प्रत्येक कुटुंबातला एक व्यक्ती या युद्धामध्ये सहभागी झालता. लाखो स्त्रिया महाराष्ट्रातल्या विधवा झालत्या, लाखो मुलं अनाथ झालती. बांधवांनो अशी ही घटना हो, माघार घ्यावी लागली होती आपल्या सैन्यांना. तर बांधवांनो त्या ठिकाणी या अब्दालीला मिळालेली संपत्ती मराठ्यांनी जाळून टाकली होती. या पानिपतच्या मैदानावरती मराठ्यांच्या सैन्यापेक्षा या अब्दाली सैन्य दुप्पट मारलं होतं मराठ्यांनी त्या ठिकाणी. आणि हा अब्दाली त्या ठिकाणून पळून माघारी गेलता बघा, म्हणजे पुढे आला नाही. बांधवांनो अब्दाली जिंकला नाही, कारण जिंकला असता तो पुढे आला असता. या ठिकाणी इतिहास खोटा सांगितला गेलाय. मराठ्यांनी माघार घेतली, हार नाही, परंतु अब्दाली तिथून माघारी गेला.
परंतु बांधवांनो, मराठ्यांच्या मनामध्ये एक भळभळणारी जखम कायम राहिली की आम्हाला हार खावी लागली आणि आमच्या पूर्वजांचं रक्त सांडलं, लाखो लोक आमची त्या ठिकाणी दारातरती पडली. ही जखम मराठ्यांच्या मनात सदैव राहिली आणि मराठ्यांनी ठरवलं याच गोष्टीचा बदला घ्यायचा. तर बांधवांनो, मराठा खडा तो सरकार से बडा अशी मराठ्यांची ताकद आहे. पण हा पानिपतचा बदला घेतला कसा, ही रहस्यमय माहिती आपण नक्की पहा शेवटपर्यंत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. या मराठ्यांच्या पराक्रमाच्या गाथा आहेत. मराठ्यांच्यावरती प्रेम आहे आपल्या पूर्वजांच्या वरती, तर व्हिडिओ स्किप करू नका, नक्की पहा. तर बांधवांनो, हे पानिपतचं युद्ध झाल्यानंतर ही बातमी पेशव्यांना तर पुण्यामध्ये कळाली आणि त्याच वेळी बांधवांनो नानासाहेब पेशव्यांचा देहांत झाला. आणि पुढे नंतर बांधवांनो ही जी कमान आहे राजाची, पेशव्यांची कमान माधवराव पेशवे यांच्याकडे आली. आणि याच्याच नंतर बांधवांनो माधवराव पेशवे, मल्हारराव होळकर, महापराक्रमी महादजी बाबा शिंदे या तिघांनी मिळून बांधवांनो मराठ्यांची उत्तरेकडील दहशत पुन्हा प्रस्थापित केली. पण मराठ्यांचा मुख्य शत्रू नजीब खान रोहिला तीस ऑक्टोबर सतराशे सत्तर रोजी नैसर्गिकरित्या मृत्यू पावला. आपल्या शत्रूची खांडोळी करता आली नाही ही खंत महादजी बाबा शिंदे यांच्या मनात राहिली. आणि त्याच वेळी राजपूत आणि जाटांच्या मोहिमेवरती असताना त्यांना नजीब खानच्या मृत्यूची बातमी समजली. बांधवांनो, या राजपूत आणि जाटांनी सुद्धा या पानिपतच्या युद्धामध्ये आपल्याला मदत केली नव्हती, या अब्दालीला मदत केली. म्हणून बांधवांनो लक्षात घ्या, मराठ्यांनी राजपूत आणि जाटांना सुद्धा चांगला धडा शिकवला. आणि याच वेळी बांधवांनो ही बातमी समजल्यानंतर आपला मोर्चा रोहिलखंडाकडे वळवला महादजी बाबांनी. आणि त्याच ठिकाणी बांधवांनो नजीब खानचा मृत्यू झाल्यामुळे त्याची जी तीन मुलं आहेत ही वारसा हक्कासाठी भांडू लागली. युद्ध चालू झालं त्यांच्यामध्ये. आणि याच्यामध्ये बांधवांनो जाफत खान यानं बाजी मारली, पण याला सत्तेचा जास्त काळ उपभोग घेता आला नाही त्या ठिकाणी. आणि त्याच ठिकाणी बांधवांनो या नजीबाचं मुख्य ठाणं असलेला हा नजीबाचा पत्थरगड किल्ला, आणि याच पत्थरगड किल्ल्याला मराठ्यांनी वेढा घातला. हा जाफत खान घाबरला बघा, मराठ्यांच्या बरोबर तोंड देण्याची त्याची ताकद नव्हती. आणि त्यामुळेच बांधवांनो त्या ठिकाणी त्याने अनेक अशा मौल्यवान गोष्टी घेतल्या आपल्या बरोबर आणि बायका मुलासह अंधाराचा फायदा घेऊन हा जाप्ता खान रात्रीच्या अंधारात पळाला चोरवाटेनं. किल्ल्यामध्ये हाहाकार माजला त्या ठिकाणी. आणि त्याच वेळी मराठ्यांनी एक तुकडी या जाफत खानाच्या मागावर पाठवली त्याला पकडायला. महापराक्रमी महादजी बाबांनी या किल्ल्यावर हल्ला चढवला. आपल्या पराक्रमी मावळ्यांना सांगितलं, तोफांचा मारा करा आणि किल्ला उडवून द्या. किल्ल्याचा दरवाजा तोडला गेला. आत असलेली बायका मुलं ओरडू लागली, परंतु बांधवांनो त्या ठिकाणी मराठ्यांनी बायका पोरांना अजिबात हात लावला नाही, कारण मराठे आहेत. प्रत्येक मराठ्यानं पठाण सैनिकांना कापायला चालू केलं.
दिसल त्याची मुंडकी धडाधड वेगळी पडायला लागली आणि सगळ्या किल्ल्यातून रक्ताचे पाट वाहू लागले. एवढं पठाणला त्या ठिकाणी कापलं. आणि त्याच वेळी एक गोष्ट घडली त्या ठिकाणी. मराठी सैन्यांना त्या ठिकाणी माहिती मिळाली की आपल्या बाप जाद्याला ज्याच्यामुळं बलिदान पत्करावं लागलं आपल्या सैन्यांना पानिपतच्या युद्धामध्ये, त्याचं मूळ कारण म्हणजे हा नजीब खान रोहिला, याचं थडगं याच किल्ल्यामध्ये. मराठ्यांना समजलं की आपल्या बापजादाच्या मृत्यूला हाच नजीब खान जबाबदार आहे. आणि सगळे मराठे बघा नजीब खानच्या थडग्याजवळ पोचले. या किल्ल्यामध्ये कुदळ, फावडं, पहारी जे मिळेल ते मराठ्यांनी घेतलं आणि मराठ्यांनी या नजीब खानाचं थडगंच उकरून काढलं. आणि त्याच वेळी एक पराक्रमी सरदार या थडग्यामध्ये उतरला आणि नजीब खानाची हाडं बाहेर काढली आणि उधळून दिली आणि या थडग्यावर अक्षरशः नाचायला लागला बेभान होऊन हा सरदार. आणि बांधवांनो, या थडग्यामध्ये नाचणारे सरदार, फोडणारे सरदार येसाजी पंत बिनीवाले, तर त्यांचं खरं आडनाव चिंचलकर होतं. आणि हे सैन्याला प्रशिक्षण देणारे सरदार. तर बांधवांनो, सुरुवातीच्या काळामध्ये लढायामध्ये जे समोर राहायचे त्यांना बिनीवाले म्हणायचे, म्हणून त्यांना बिनीवाले ही पदवी मिळाली होती. आणि पुढे नंतर बांधवांनो इसवी सन सतराशे एकोणसाठ ते सतराशे बहात्तर या तेरा वर्षाच्या काळामध्ये अनेक पराक्रमी लढाया या ठिकाणी केल्या या सरदारांनी. जे लढणारे सरदार त्यांना बिनीवाले म्हणायचे, म्हणून त्यांना बिनीवाले ही पदवी मिळाली होती. सतराशे एकोणसत्तर मध्ये राजपुताना युद्ध न करता साठ लाख रुपये मराठा साम्राज्याला दिले ते राजपुतांनी घाबरून आपल्या मराठा सैन्यांना, म्हणजे राजपुतांचा या ठिकाणी बदला घेतला, कारण राजपुतांनी सुद्धा पानिपतच्या युद्धामध्ये आपल्याला मदत केली नव्हती. आणि पुढे नंतर पाच एप्रिल सतराशे सत्तरला हरियाणाच्या जाटांना सुद्धा हरवलं, कारण जाटांनी सुद्धा त्यावेळी पानिपतमध्ये आपल्याला त्रास दिलता, अन्नधान्य दिलं नव्हतं, मदत केली नव्हती. ह्या अब्दालीच्या बाजूने जाट पळाले. आणि नंतर बांधवांनो नजीब खानचं हे थडगं फोडून पानिपतचा बदला या मराठ्यांनी घेतला आणि नाचू लागले मराठे त्या ठिकाणी. संपूर्ण मराठ्यांनी हा पत्थरगड लुटला. अहो महादजी बाबांनी सांगितलं तोफा लावा, संपूर्ण गड तोडून टाका आणि या पत्थरगडच्या परिसरातली पठाणांची जी घरं आहेत ती तोडून टाका, जमिनीवरचं दोन इंच बांधकाम सुद्धा दिसलं नाही पाहिजे असं महादजी बाबांनी सांगितलं, आदेश दिला सैन्यांना. आणि संपूर्ण पठाणांची घरं तोफांनी उडवून त्या ठिकाणी दिली. मराठ्यांच्या भयानं पठाणांनी तिथल्या आपल्या घरातील मौल्यवान वस्तू म्हणजे सोनं, नाणी, हिरं अशा वस्तू पाण्याच्या खंदकामध्ये टाकल्या खोल. त्यांना वाटलं की पाण्याच्या खंदकात टाकल्यावर मराठ्यांना हे सोनं नाणं काढता येणार नाही, परंतु बांधवांनो त्या ठिकाणी मराठ्यांनी खंदक फोडले, पाणी पाटानं सोडून दिलं आणि सोनं नाणं सगळं बाहेर काढलं. त्या ठिकाणी बावीस हजार आठशे पंचावन्न तोळं सोनं सापडलं, अनेक मोती हिरे मराठ्यांना सापडले त्या ठिकाणी, पठाणांची संपत्ती.
आणि हा घाबरलेला जाप्ता खान याला मराठ्यांनी पकडलं. एक टो एक तुकडी पाठवली होती बघा पाठीमागे, त्याला बांधून आणलं या जाप्ता खानाला. आता पाया पडायला लागला, वाचवा म्हणायला लागला, माफ करायला लागला म्हणायला. आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी या जाप्ता खानानं मराठ्यांना चाळीस लाख रुपये त्या ठिकाणी दिली बघा रक्कम, की मला सोडून द्या म्हणून. मग त्यांनी मराठ्यांनी सोडून दिलं त्याला. आणि या मराठ्यांच्या विजयी मोहिमेनंतर विजय होऊन सगळे सरदार आले तर बांधवांनो माधवराव पेशव्यांनी या पराक्रमी सरदारांचं भव्य असं त्या ठिकाणी स्वागत केलं नंतर. आणि नजीब खानचं थडगं फोडणाऱ्या, थडग्यावर नाचणाऱ्या येसाजी पंथांच्या वरती बांधवांनो माधवरावांनी अक्षरशः सोन्याच्या मोहरा उधळल्या. त्याचं कारण बांधवांनो मराठ्यांनी सर्वात मोठा शत्रू मराठ्यांचा याचं अति अस्तित्वच नष्ट केलं मराठ्यांनी. आजही आपण पाहिलं तर बांधवांनो पत्थरगड हा किल्ला आजही त्या ठिकाणी विस्कळीत झालेला दिसतो, दगडी धोंड सगळं काही दिसत नाही नामोनिशाण. तर अशा प्रकारे बांधवांनो मराठ्यांनी अखेर पानिपतचा बदला हा घेतलाच. म्हणून बांधवांनो चौदा जानेवारी हा दिवस फार मोलाचा आहे. याच दिवशी या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी अब्दालीला अडवलं आणि आपला हिंदू धर्म वाचवला, आपला भारत देश वाचवला, स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं, आपलं रक्त सांडलं, पण या अब्दालीला पुढे येऊन दिलं नाही बांधवांनो. म्हणून आज अभिमानानं आपण हिंदू म्हणून राहत आहोत या भारत देशामध्ये. एवढे अनंत उपकार या महाराष्ट्रातील छत्रपतींच्या मावळ्यांचे या देशावरती आहेत, याचा कोणालाही विसर पडून देऊ नका हो. आपल्या घरातील मुलाबाळांना नक्की या मराठ्यांच्या पराक्रमाच्या गोष्टी नक्की सांगा. छत्रपती शिवराय, स्वराज्याचं दाखलं धनी शंभूराज यांच्या पराक्रमाच्या गोष्टी नक्की सांगा. या पानिपतच्या बदल्याची ही माहिती आपल्याला आवडली तर चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. आणि आम्हाला कमेंट म्हणून हर हर महादेव अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.